Breaking news at this moment, ladies and gentlemen, important one. The government of India has decided to confer the Bharat Ratna.
bharatratna हा भारतातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे. कोणत्याही जाती, धर्म, लिंग, व्यवसाय किंवा प्रदेशातील व्यक्तीला देशासाठी अमूल्य योगदान दिल्याबद्दल हा पुरस्कार दिला जाऊ शकतो. या सेवांमध्ये कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा आणि क्रीडा यांचा समावेश होतो. ही माहिती साधारणपणे सर्वांनाच माहीत असते. मात्र सर्वोच्च नागरिक पुरस्कार असणारा भारतरत्न म्हणजे नेमकं काय, तो कसा प्राप्त होतो, भारतरत्न मिळालेल्या व्यक्तीचा सन्मान कसा केला जातो आणि त्या सन्मानाचे स्वरूप काय असते, या संदर्भात आपण अनभिज्ञ आहोत. देशाचे ज्येष्ठ नेते आणि भारताचे लाल म्हणजेच लालकृष्ण अडवाणी यांना नुकताच भारतरत्न जाहीर झाला आणि हा प्रश्न मनात डोकावला. चला तर मग जाणून घेऊयात कसा केला जाणार लालकृष्ण अडवाणी यांचा भारतरत्न म्हणून सन्मान. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. bharatratna पुरस्कार 2 जानेवारी 1954 पासून सुरू झाला. पहिला सन्मान स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल चक्रवर्ती राजगोपालचारी, तर दुसरा राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि तिसरा शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरमन यांना देण्यात आला. आतापर्यंत किती जणांना भारतरत्न हा सन्मान मिळाला? तर आतापर्यंत विविध क्षेत्रातील 50 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला आहे. हा सन्मान भारतीयांसह इतरांनाही देण्यात आला आहे. मात्र आतापर्यंत बहुसंख्य लोक हे राजकारणीच होते. राजकारणाव्यतिरिक्त इतर क्षेत्रात भारतरत्न मिळालेल्या काही व्यक्तिमत्वांचा समावेश आहे. यात शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरमन, समाजसेविका मदर तेरेसा, अर्थतज्ञ अमर्त्य सेन, गायिका लता मंगेशकर, उस्ताद बिस्मिल्ला खान, क्रिकेटर सचिन तेंडुलकर, संगीतकार भूपेन हजारिका यांचा समावेश आहे. आता पुढचा प्रश्न म्हणजे काय आहे भारतरत्न देण्याची प्रक्रिया? भारतरत्न पुरस्कार कोणत्याही औपचारिक क्रमांकन प्रक्रियेच्या अधीन नाही. देशाचे पंतप्रधान कोणत्याही व्यक्तीला या पुरस्कारासाठी नामांकित करू शकतात. याशिवाय कॅबिनेट सदस्य, राज्यपाल आणि मुख्यमंत्रीही पंतप्रधान यांना शिफारशी पाठवू शकतात. या शिफारशींवर पंतप्रधान कार्यालयात चर्चा केली जाते आणि त्यानंतर अंतिम मंजुरीसाठी राष्ट्रपतींकडे पाठवलं जातं. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतरच एखाद्या व्यक्तीला भारतरत्न हा पुरस्कार दिला जातो. मुख्य म्हणजे दरवर्षी फक्त 3च व्यक्तींना हा भारतरत्न पुरस्कार दिला जाऊ शकतो. मात्र भारतरत्न पुरस्कार दरवर्षी द्यावाच लागेल असा कुठलाही नियम नाही. हा पुरस्कार एखाद्या व्यक्तीच्या जीवनकाळात किंवा मृत्यूनंतर दिला जाऊ शकतो. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री, राजीव गांधी, जयप्रकाश नारायण अशा कित्येक व्यक्तींना मरणोत्तर भारतरत्न प्रदान करण्यात आला आहे. भारतरत्न मिळालेल्या लोकांना काय मिळतं? तर भारतरत्न ज्यांना मिळाला त्या व्यक्तीला एक पदक आणि अधिकृत प्रमाणपत्र दिलं जातं. हे पदक पिंपळाच्या पानासारखे दिसते, जे शुद्ध तांब्यापासून बनवलेलं आहे.
ते 5.8 सेंटीमीटर लांब असतं, 4.7 सेंटीमीटर रुंद असतं आणि 3.1 mm एवढं त्याची जाडी असते. या पानावर एक चमकणारा प्लॅटिनम सूर्य कोरलेला आहे. त्याची धार देखील आहे. त्याची धार देखील प्लॅटिनमची बनलेली आहे. पदकाच्या तळाशी भारतरत्न हिंदीमधून चांदीमध्ये लिहिलेलं आहे, तर मागील बाजूस राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ बनवलेला आहे आणि पदकाच्या खालच्या बाजूस हिंदीमध्ये सत्यमेव जयते लिहिलेलं आहे. प्रमाणपत्रावर सन्मानित व्यक्तीचं नाव, सन्मानित करण्याचं वर्ष आणि राष्ट्रपतींची स्वाक्षरी असते. असा हा भारतरत्न आर्थिक पुरस्कार नाही. याचा अर्थ असा की या सन्मानासह कोणतीही रक्कम दिली जात नाही. मात्र काही राज्यातील सरकार अशा व्यक्तींना आर्थिक मदत देण्यासाठी स्वतःच्या इच्छेनं पुरस्कार घेतात. विशेष बाब म्हणजे भारतरत्न प्राप्तकर्ता हा देशासाठी VIP असतो. भारतरत्न प्राप्तकर्ता हा एक प्रकारे देशासाठी VIP असतो. त्याला सरकारी खात्याकडून अनेक प्रकारच्या सुविधा मिळतात, जसं की रेल्वेनं मोफत प्रवास, स्वतःच्या राज्यामध्ये त्याला राज्य अतिथीचा दर्जा, महत्त्वाच्या सरकारी कार्यक्रमाचं निमंत्रण, प्रोटोकॉलमध्ये त्यांना राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, उपपंतप्रधान, राज्यपाल, माजी राष्ट्रपती, सरन्यायाधीश, लोकसभेचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री, माजी पंतप्रधान आणि संसदेच्या दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्षनेते यांच्यानंतर त्यांना स्थान दिलं जातं. घटनेच्या कलम 18(1) नुसार भारतरत्न मिळालेली व्यक्ती या पुरस्काराचं नाव त्यांच्या नावाच्या पुढं किंवा मागं लिहू शकत नाही. मात्र जर त्याला ते आवश्यक वाटत असेल तर त्याला हा पुरस्कार मिळालाय हे दर्शवण्यासाठी राष्ट्रपतींनी भारतरत्न दिलेला किंवा भारतरत्न प्राप्तकर्ता असं लिहिता येतं. आता आपण जाणून घेऊयात की आतापर्यंत कोणत्या राज्याला किती भारतरत्न पुरस्कार मिळाले आहेत. भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च सन्मान आहे. 70 वर्षात भारतातून फक्त 50 लोकांना तो घेण्याचा मान मिळाला आहे. आपल्या भारतातील राज्ये आणि त्यांचा हा सन्मान मिळवणाऱ्यांची संख्या लक्षात घेतली तर उत्तर प्रदेश 9, तामिळनाडू 8, महाराष्ट्र 8, पश्चिम बंगाल 6, बिहार 4, गुजरात 3, कर्नाटक 3, तेलंगणा 1, ओडिसा 1, पाकिस्तान 1, दक्षिण आफ्रिका 1, पंजाब 1, मध्य प्रदेश 1, आसाम 1. या यादीतील दोन गोष्टी अधोरेखित करण्यासारख्या आहेत, त्या म्हणजे पाकिस्तानचे अब्दुल गफ्फार खान आणि दक्षिण आफ्रिकेचे नेल्सन मंडेला यांनाही भारतरत्न देण्यात आलाय. अब्दुल गफ्फार खान यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी योगदान दिलं होतं आणि गांधीजींच्या पावलावर पाऊल ठेवत खिलाफत चळवळीमध्ये महत्त्वाची भूमिका देखील बजावली होती. तर शांततेचं नोबेल पारितोषिक मिळालेल्या नेल्सन मंडेला यांना दक्षिण आफ्रिकेचे गांधी म्हटलं गेलं. काळा आणि पांढरा हा भेद नाहीसा करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिला. म्हणूनच भारताने 1990 साली भारतरत्न देऊन त्यांना सन्मानित केले.
आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी भारत देशाला सुजलाम सुफलाम वाट निर्माण करून देण्यात आपले अमूल्य योगदान दिले त्यांना त्यांना भारतरत्नाने गौरवांकित करण्यात आले आहे. यावर्षी लालकृष्ण अडवाणी हे भारतरत्नाचे सन्मानार्थी ठरले आहेत. त्यांच्या या प्रवासाचा आपण मागोवा घेणारच आहोत पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही मात्र ही माहिती नक्की लक्षात ठेवा आणि ही माहिती आवडली असेल अशाच वेगळ्या माहितीपूर्ण कंटेंटसाठी Linelight Creative Studioला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.